नमस्कार, मी गौरी कानडे. हिंगोलीत केंद्र सरकार विरोधात युवा काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेसचे आंदोलन.
हिंगोली शहरातील महात्मा गांधी चौकात युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेसकडून रविवारी केंद्र सरकार विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी रावसाहेब दानवे यांच्या फोटोला व पुतळ्यास चप्पल मारून दानवे यांचा निषेध करण्यात आला. भाजपाचे मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिल्लीत सुरू असलेले शेतकरी आंदोलनाबाबत चार दिवसापूर्वी वादग्रस्त वक्तव्य केले होतं. त्या वक्तव्याचा निषेध करून दानवे यांच्या पुतळ्यास जोडो मारो आंदोलन आणि केंद्र सरकारने केलेल्या शेतकरी विरोधी कृषी विधेयक मागे घेण्यासाठी घोषणाबाजी करत भाजप सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी हिंगोली युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष बंटी नांगरे, विद्यार्थी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष जुबेर मामू, गजानन सोळंके, पुष्पक देशमुख, शंकर वानखेडे, वैभव नांगरे यांच्यासह युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. म मराठी न्यूजसाठी पल्लवी मुदगल, हिंगोली प्रतिनिधी.
आदरणीय आमचे नेते खासदार राजूभाऊ सातव यांनी जो संसदेमध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या विरोधात आवाज उचलला होता, त्या समर्थनात आज संपूर्ण देशातील शेतकरी वर्ग एकवटला आहे. तरी त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज युवक काँग्रेस व विद्यार्थी काँग्रेस यांनी हिंगोली येथे आंदोलन करण्यात आले आहे. आणि हे काळे कायदे हे काय रद्द जर नाही झाले तर इथून पुढे आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करून केंद्र सरकारला सरो की परो करून सोडणार आहोत.
आज रोजी हिंगोली शहरामध्ये गांधी चौकामध्ये युवक काँग्रेस आणि विद्यार्थी काँग्रेसतर्फे या शेतकरीचं जे आंदोलन आज पूर्ण संपूर्ण देशामध्ये पेटलेलं आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि हा रावसाहेब दा दानवे यांनी आज आमच्या शेतकरीच्या आंदोलनालाही अपशब्द म्हणलं, या दानवेला याची अवकात दाखवण्यासाठी आज आम्ही सर्व विद्यार्थी व युवक आज इथं गांधी चौकामधून जमून आज रावसाहेब दानवेचा विरोध करत आहे. आणि रावसाहेब दानवे, तुम्ही शेतकऱ्याची अवलाद, शेतकऱ्याचा तुम्ही सर्व खाऊन पिऊन मोठे झाले, शेतकऱ्याच्या मतावर तुम्ही आता आपलं सर्व राजकीय कारकिर्दी तयार केली आणि शेतकऱ्याबद्दल असे अपशब्द सांगायला तुम्हाला तुमची हिंमत कशी होते हे या ठिकाणी तुम्हाला आज सांगू इच्छितो. तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा तुम्ही जर शेतकऱ्याला अपशब्द वापराल तर तुमची तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय हा विद्यार्थी आणि युवक हा शांत बसणार नाही या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर हे शेतकऱ्याचं जे आंदोलन आहे, मोदी सरकारना आमची कळकळीची विनंती आहे की तुम्ही आमच्या शेतकरी मायबापाला तुम्ही परेशान करू नका, अन्यथा तुमची सरकार आणि तुमची सत्ता पलटल्याशिवाय हा शेतकरीचा मुलगा शांत बसणार नाही, आम्ही शेतकरी शांत बसणार नाही अशी गवाही या ठिकाणी देतो. आणि पुन्हा सांगतो की जर शेतकरी कायदे मागे नाही घेण्यात आले तर येणाऱ्या काळामध्ये युवक काँग्रेस आणि विद्यार्थी काँग्रेस मोठ्या ताकदीने संपूर्ण देशात, संपूर्ण महाराष्ट्रात आणि हिंगोली जिल्ह्यात मोठ्या ताकदीने आंदोलन करणार अशी गवाही या ठिकाणी देतो.